नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अयोध्येत राम मंदिर उभारण्यासंदर्भातल्या वादावर सर्व संबंधितांनी आपापसातील चर्चेनं तोडगा काढावा, सर्वोच्च न्यायालयाची सूचना. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात कोठडी मृत्यूंची संख्या काहीशी जास्त असल्याची केंद्रीय गृह राज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. भाजपाच्या सर्व खासदारांनी संसदेत उपस्थित राहून कामकाजात सहभागी व्हावं, संसदीय पक्ष बैठकीत पंतप्रधानांची सूचना. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी भविष्य निर्वाह निधीतून पैसे काढण्याबाबतचे नियम शिथिल, अनेक सवलतीही जाहीर. राज्यातल्या काही जिल्हा परिषदांमध्ये आज अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड होणार, अनेक जिल्ह्यात स्थानिक युती आघाड्यांमध्ये चुरस. आणि रस्ता सुरक्षेसाठी करण्यात आलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल महाराष्ट्राला सर्वाधिक 4 पुरस्कार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. अयोध्येतल्या राम मंदिर वादावर तोडगा काढण्यासाठी सर्व संबंधितांनी नव्यानं प्रयत्न करायला हवेत असं सर्वोच्च न्यायालयानं आज सुचवलं आहे. हा संवेदनशील आणि भावनात्मक मुद्दा असल्याचं सांगतानाच धार्मिकतेशी निगडीत असे मुद्दे चर्चा आणि वाटाघाटीतून सोडवता येतात असं सरन्यायाधीश JS Khehar यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं म्हटलं आहे. सलोखापूर्ण तोडग्यासाठी मध्यस्थी करण्याची तयारीही न्यायालयानं दर्शवली आहे. धार्मिक आणि भावनांशी निगडीत हे मुद्दे आहेत, अशा मुद्द्यांसंदर्भात संबंधितांनी एकत्र चर्चा करून विवाद संपवण्यासाठी सर्वमान्य तोडगा काढावा, सर्वांनी सलोख्यानं एक बैठक घ्यावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. सामंजस्यपूर्ण तोडग्यासाठी आवश्यकता असेल तर तुम्ही मध्यस्थ निवडू शकता. संबंधितांनी इच्छा दर्शवली तर दोन्ही बाजूंनी निवडलेल्या मध्यस्थासमवेत बसण्याची आपली तयारी असल्याचं सरन्यायाधीशांनी सांगितलं. यासाठी इतर न्यायाधीशांची मदतही उपलब्ध होऊ शकते असंही त्यांनी सुचवलं. संबंधितांची इच्छा असेल तर न्यायालय देखील मुख्य मध्यस्थ नियुक्त करू शकते असं त्यांनी म्हटलं आहे. सुब्रमण्यम स्वामी यांनी संबंधित पक्षांशी चर्चा करून त्यांच्या निर्णयाबाबत 31 मार्चपर्यंत न्यायालयाला माहिती द्यावी असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. अयोध्या मंदिर प्रकरणी तातडीनं सुनावणी घ्यावी यासाठी भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेल्या याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं ही सूचना केली आहे. मुस्लिम समुदायाच्या सदस्यांशी आपण या संदर्भात संपर्क केला असता या मुद्द्यावर न्यायालयीन मध्यस्थीची गरज त्यांनी व्यक्त केल्याचं सुब्रमण्यम स्वामी यांनी म्हटलं आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेचं भाजपानं स्वागत केलं आहे.
इतर राज्यांशी तुलना करता महाराष्ट्रातली कोठडी मृत्यूंची संख्या काहीशी जास्त असल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत दिली. तुरुंगातल्या कैद्यांच्या मृत्यूची देशभरातली आकडेवारी त्यांनी आज सदनात सादर केली. महाराष्ट्रात 2013मध्ये कोठडी मृत्यूंची संख्या 35 होती. 2015मध्ये 21 तर 2015मध्ये ती 19 होती अशी आकडेवारी देऊन इतर राज्यांच्या तुलनेत ही संख्या सर्वात जास्त असल्याचंही ते म्हणाले. सर्वोच्च न्यायालय आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या या संदर्भात पुरेशा मार्गदर्शक सूचना आहेत असं सांगून कोठडी मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलिसांविरोधात तातडीनं कारवाई केली जात असल्याचं रिजिजू म्हणाले. भाजपा सदस्य आणि मुंबईचे माजी पोलीस आयुक्त सत्यपाल सिंह यांनी महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस हे देशातलं सर्वोत्तम पोलीस दल असल्याचं सांगून रिजिजू यांच्या विधानाला प्रतिवाद करण्याचा प्रयत्न केला. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींवर कठोर शिक्षेची तरतूद करणारा नवा ग्राहक संरक्षण कायदा सरकार आणणार असल्याची माहिती आज लोकसभेत देण्यात आली. ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी प्रश्नोत्तराच्या तासात ही माहिती दिली. विशिष्ट तलाव आणि पाणथळ जमिनीच्या जतनासाठी केंद्र सरकार सर्व राज्य सरकारांना मदत करत असल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज लोकसभेत सांगितलं. यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यात खर्चाची विभागणी करणार असल्याचं जावडेकर यांनी पर्यावरण मंत्री अनिल दवे यांच्या वतीनं उत्तर देताना सांगितलं. कार्बन उत्सर्जनाला कारणीभूत ठरणाऱ्या हायड्रोफ्लोरोकार्बन्स या वायूचं उत्सर्जन 2036 पर्यंत टप्प्याटप्प्यानं कमी करण्याचा कार्यक्रम विकसित राष्ट्रांनी हाती घेतल्याची माहिती जावडेकर यांनी दिली. निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा वापर करण्यासंदर्भातला कायदा मोडीत काढावा अशी मागणी बसपा नेत्या मायावती यांनी आज राज्यसभेत केली. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड विधानसभा निवडणुकांमधला निकाल म्हणजे जनादेश नसून तो इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचा निकाल असल्याचा आरोप त्यांनी केला. हा जनतेचा कौल असल्याचा भाजपाला विश्वास असेल तर मतपत्रिकांद्वारा उत्तर प्रदेशात निवडणुका घ्याव्यात असंही त्या म्हणाल्या. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर 2016च्या 30 डिसेंबरपर्यंत या नोटा बँकांमध्ये जमा करू न शकलेल्या लोकांसाठी वेगळी वर्गवारी निर्माण का करण्यात आली नाही अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयानं केंद्र आणि रिझर्व्ह बँकेला केली आहे. या संदर्भात त्यांनी 2 आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देशही सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. गणसंख्येअभावी संसदेच्या कामकाजाला उशीर होत असल्याबद्दल नाराजी व्यक्त करत भाजपा खासदारांनी संसदेत उपस्थिती राखावी असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. संसदेत उपस्थित राहणं ही खासदारांची प्राथमिक जबाबदारी असल्याची जाणीव त्यांनी भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत बोलताना करून दिल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी सांगितलं.
संसदेच्या दोन्ही सदनात गणपूर्ती राखली जात नसल्याचा मुद्दा अनंतकुमार यांनी पंतप्रधानांना सांगितल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी ही सूचना केली आहे. खासदारांनी संसदेच्या सदनात उपस्थित राहणं महत्त्वाचं असल्याचं पंतप्रधान म्हणाल्याचं अनंतकुमार यांनी सांगितलं. 6 एप्रिलला पक्षाचा स्थापना दिन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल या जयंती दिन कार्यक्रमासाठी पंतप्रधानांनी आराखडाही निश्चित केल्याचं अनंतकुमार यांनी सांगितलं. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी भविष्य निर्वाह निधीतून पैसे काढण्याचे नियम आता अधिक शिथिल करण्यात आले आहेत. यासाठी पूर्वी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांना पूर्णविराम देण्यात आला असून आता केवळ एका प्रतिज्ञापत्राद्वारे कर्मचाऱ्यांना आपल्या गरजांनुसार पैसे काढता येतील. भविष्य निर्वाह निधीतून पैसे काढण्यासाठी आता जास्तीत जास्त 15 दिवसांचा कालावधी निश्चित करण्यात आला असून आजारपण किंवा आपत्कालीन परिस्थितीत हे पैसे 7 दिवसात मिळू शकतील. घर खरेदीसाठी 90% तर वाहन खरेदीसाठी 75% पैसे काढण्याची मुभा देण्यात आली आहे. या निधीतून कर्मचाऱ्यांना शिक्षणासाठी पैसे काढता येऊ शकतील. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आजपासून 4 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर जात असून येत्या 24 तारखेला अमेरिकेचे संरक्षण मंत्री जेम्स मॉट्स यांच्याशी वॉशिंग्टन इथं ते भेट घेणार आहेत. उभय देशातले सुरक्षाविषयक प्रश्न तसंच संरक्षण सहकार्य अशा विषयांवर या बैठकीत चर्चा होईल. 20 जानेवारीला अमेरिकेत ट्रम्प प्रशासन सत्तेत आल्यानंतर दोन देशांमध्ये होणारी ही पहिली मोठी उच्चस्तरीय बैठक असल्यामुळे तिला महत्त्व प्राप्त झालं आहे. पेंटागॉन प्रवक्त्यांनी वॉशिंग्टन इथं वार्ताहरांशी बोलताना ही माहिती दिली. माध्यम आणि मनोरंजन उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार अनेक पावलं उचलत असल्याचं माहिती आणि प्रसारण सचिव अजय मित्तल यांनी आज मुंबईत सांगितलं. फिक्की फ्रेम्स 2017 या कार्यक्रमात ते बोलत होते. चित्रपट क्षेत्रासह संबंधित क्षेत्रांमध्ये व्यवसाय सुलभपणे करण्यासाठी सरकार प्रोत्साहन देत असल्याचं ते म्हणाले. यासाठी राज्य सरकारांबरोबर केंद्र सरकार काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरच्या सहभागासाठी चित्रपट प्रोत्साहन निधीही निर्माण करण्यात आल्याचं ते म्हणाले. चित्रपट जतनासाठी राष्ट्रीय चित्रपट वारसा अभियान हाती घेण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. मुंबईमध्ये नॅशनल सेंटर फॉर एक्सलन्स स्थापन करण्यात येणार आहे. व्यावसायिक शिक्षण देणारी ही शिक्षण क्षेत्रातली सर्वोच्च संस्था असेल असं ते म्हणाले. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे सहसचिव सुधांशु पांडे, फिक्की मीडिया अँड एंटरटेनमेंटचे अध्यक्ष उदय शंकर, चित्रपट अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
राष्ट्रपती भवनात काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते संरक्षण दलात अतुलनीय कामगिरी बजावणाऱ्या सैनिकांना शौर्य पुरस्कार आणि सेवा पदकं देऊन गौरवण्यात आलं. या सोहळ्यात 13 शौर्यचक्र, 1 कीर्तिचक्र, 14 परमविशिष्ट सेवा पदकं, 3 उत्तम युद्ध सेवा पदकं आणि 20 अतिविशिष्ट सेवा पदकं प्रदान करण्यात आली. मेजर रोहित सुरी यांना कीर्तिचक्र तर नाईक शंकर शिंदे आणि आशू सिंग यांना मरणोत्तर शौर्यचक्र पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी, संरक्षण मंत्री अरुण जेटली, संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्य आणि तीनही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित होते. केंद्र सरकारनं भारतीय महिला बँकेचं स्टेट बँक ऑफ इंडियात विलिनीकरण करायला मंजुरी दिली आहे. गेल्या आठवड्यात केंद्रीय मंत्रिमंडळानं विलिनीकरणाला मंजुरी दिली. काल वित्त मंत्रालयानं एका निवेदनाद्वारे याबद्दलची सविस्तर माहिती दिली. बँकिंग क्षेत्रात महिलांची पोहोच वाढावी यासाठी हे विलिनीकरण केलं जात आहे. स्टेट बँकेच्या देशभरात 126 महिला शाखा आहेत, तर 3 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या महिला बँकेच्या फक्त 7 शाखा आहेत. तसंच स्टेट बँक ही देशातली सर्वात मोठी कर्ज देणारी सार्वजनिक बँक आहे. विलिनीकरणामुळे महिलांना रास्त दरात कर्ज मिळणं शक्य होईल असं निवेदनात म्हटलं आहे. राज्यातल्या काही जिल्हा परिषदांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदासाठी आज निवड होते. सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी भाजपा महाआघाडीचे संजय शिंदे तर उपाध्यक्षपदी भाजपाचेच शिवानंद पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारानं या निवडणुकीतून माघार घेतली. उस्मानाबादमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून नेताजी पाटील यांनी अध्यक्षपदासाठी तर उपाध्यक्षपदासाठी अर्चना पाटील यांनी अर्ज भरला आहे. लातूरमध्ये भाजपाचे मिलिंद लातुरे अध्यक्ष तर भाजपाचेच रामचंद्र तिरुके यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. औरंगाबादमध्ये अध्यक्षपदासाठी शिवसेना आणि काँग्रेसची युती झाली आहे, तर भाजपाला राष्ट्रवादीची साथ मिळाली आहे. शिवसेनेकडून कृष्णा डोणगावकर यांनी तर भाजपाकडून अनुराधा चव्हाण यांनी अध्यक्षपदासाठी अर्ज भरला आहे. अहमदनगरमध्ये अध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या शालिनी विखे पाटील तर उपाध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयश्री घुले यांनी अर्ज दाखल केले आहेत. बुलढाणामध्ये काँग्रेसच्या यशोदा चोपडे यांनी अध्यक्षपदासाठी अर्ज भरलाय. कोल्हापूरमध्ये भाजपाकडून शौमिका महाडिक तर काँग्रेसकडून बंडा माने यांच्यात अध्यक्षपदासाठी चुरस आहे.
नाशिकमध्ये झालेल्या अटीतटीच्या लढतीत शिवसेनेच्या शीतल सांगळे यांची अध्यक्षपदी तर काँग्रेसच्या नैना गावित यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. रस्ता सुरक्षेसाठी करण्यात आलेल्या उत्तम योजनांबद्दल महाराष्ट्राला सर्वाधिक 4 पुरस्कार मिळाले आहेत. काल नवी दिल्लीत खासगी संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या समारंभात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी हे पुरस्कार स्वीकारले. टाइम्स now आणि मारुती सुझुकी यांनी केलेल्या पाहणीमध्ये मुंबई आणि पुणे शहराला रस्ता सुरक्षेसाठी वाहन आणि वाहतूक नियंत्रण कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मुंबईला तर प्रदूषण नियंत्रणात उल्लेखनीय कामगिरी बजावल्याबद्दल पुणे शहराला प्रथम क्रमांक देण्यात आला आहे. पुणे आणि मुंबईकरांच्या शिस्तप्रिय वागणुकीमुळे शहरांना हा गौरव प्राप्त झाल्याची प्रतिक्रिया रावते यांनी यावेळी व्यक्त केली. देशातले अपघात कमी करण्यासाठी नवा मोटार वाहन कायदा लवकरच अस्तित्वात येईल असं नितीन गडकरी यावेळी म्हणाले. राज्यात बंदरांच्या विकासासाठी आवश्यक असलेली भूसंपादन आणि रस्त्यांची कामं तातडीनं पूर्ण करावीत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुंबई काल सह्याद्री अतिथीगृहात यासंदर्भातल्या बैठकीत ते बोलत होते. बंदरांच्या विकासावर राज्याच्या विकासाची गती मोठ्या प्रमाणावर अवलंबून असून बंदरांचा विकास वेगानं झाला पाहिजे असं मुख्यमंत्री म्हणाले. बैठकीत महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डानं राज्यातल्या बंदरांच्या विकासाबाबत सुरू असलेल्या कामांचं सादरीकरण केलं. तसंच सागरमाला प्रकल्पांतर्गत रोरो सेवा आणि प्रवासी जेट्टी संदर्भातल्या प्रकल्पांची माहितीही बोर्डानं दिली. भविष्यात या प्रकल्पांअंतर्गत राज्यात सागरी आणि आर्थिक विकास क्षेत्र तयार करण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मोठे नेते लवकरच शिवसेनेत जाणार अशा प्रकारची चर्चा जिल्ह्यात गेले काही दिवस सुरू होती. मात्र अशा प्रकारचा कोणताही विचार आपल्या मनात नाही असं स्पष्ट करत ज्येष्ठ काँग्रेस नेते आमदार नारायण राणे यांनी या चर्चेला काल पूर्णविराम दिला. कुडाळ इथं पत्रकार परिषदेत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. नुकताच सादर झालेला राज्याचा अर्थसंकल्प फसवा असून अर्थमंत्र्यांनी गेल्या वर्षीचीच आकडेवारी पुन्हा दाखवली आहे असं राणे यावेळी म्हणाले. कर्जबाजारी झालेल्या या सरकारकडे खर्च करायला पुरेसा निधी शिल्लक राहत नाही अशी टीका त्यांनी यावेळी केली.
गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये 57,000 कोटी कॅपिटल एक्सपेंडिचर होतं, भांडवली खर्च होता. पूरक मागण्या 33 ते 34,000 कोटीच्या होत्या. एकूण 94,000 कोटी विकासासाठी खर्च करायचा होता. या सरकारची क्षमता फक्त 24,000 कोटी खर्च केले.
मुंबई विमानतळावरून अद्ययावत तंत्रज्ञानानं हवाई वाहतूक नियंत्रण केलं जातं. त्या संदर्भात काल प्रसारमाध्यमांना माहिती देण्यात आली. एटीसीचं काम कशाप्रकारे चालतं, नवीन तंत्रज्ञानामुळे काम कशाप्रकारे सोपं झालंय याबाबत अधिक माहिती देण्यात आली. विमानाचं उड्डाण आणि आगमन यांचं नियोजन कशाप्रकारे केलं जातं याची माहिती यावेळी देण्यात आली. विमानतळावर असलेल्या विविध सोयीसुविधांचा परिचय देखील यावेळी पत्रकारांना करून देण्यात आला.
कोई भी फ्लाइट जब ऑपरेट होती है उसके पहले सबसे ज़रूरी होता है फ्लाइट प्लान. हमारे पास फ्लाइट प्लान होना चाहिए. कोई जहाज़ जब रेडी होता है तो पहले वो प्री डिपार्चर क्लियरेंस लेता है और अपनी सारी information pre departure clearance controller को बताता है. देखिए, हम लोग सेक्टराइजेशन पे ऑलरेडी काफ़ी एम्फेसिस किया हुआ है. अभी recently we have recruited 400 controllers. देखिए, रिक्रूटमेंट करना आसान है, लेकिन ट्रेनिंग देना उनको हमारे सेंटर्स पे थोड़ा सा टाइम बाउंड है, इसलिए कि हम लोग बहुत जल्दी उनको चैनल पे नहीं दे सकते unless they are fully trained. ठीक है, तो 400 400 करके ले रहे हैं, काफ़ी प्रोग्रेस हो रही है. We have to have new Bombay airport, उसके बगैर काम नहीं चलेगा. आप यहाँ we are handling 900 movements per day, ज़्यादा से ज़्यादा हम लोग 950 मूवमेंट्स पर डे कर सकते हैं. तो naturally we need another airport.
रस्ते अपघात कमी करण्यासाठी आज मुंबईत परिवहन खात्यातर्फे रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्तानं सकाळी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून अभियानाचा शुभारंभ केला. रस्ता सुरक्षा विषयक काम करणाऱ्या सेवाभावी संस्था आणि व्यक्तींचा यावेळी सत्कार करण्यात आला. परिवहन आयुक्त प्रवीण गेडाम, अप्पर परिवहन आयुक्त सतीश सहस्त्रबुद्धे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. रस्ता सुरक्षा क्षेत्रात कार्य करणाऱ्या राज्यातल्या विविध संघटनांनी केलेल्या कामांचं सादरीकरण दुपारच्या सत्रात करण्यात येणार आहे. मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देसाई यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या कामगार महर्षी ग. द. आंबेकर जीवन आणि श्रमगौरव पुरस्कारांचं वितरण काल मुंबईत करण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष आणि मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सचिन अहिर यांच्या हस्ते इंटकचे ज्येष्ठ रेल्वे कामगार नेते डॉक्टर राजेंद्र प्रसाद भटनागर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. याबरोबरच औद्योगिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 5 नामवंतांना अहिर यांच्या हस्ते श्रमगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून युवक बिरादरीचे संस्थापक क्रांती शाह उपस्थित होते. शेतीला जोडधंदा म्हणून शेळी पालनाकडे पाहिलं जातं. याच शेळी पालनाकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून बघत उस्मानाबादमधल्या धनाजी काळे या युवकानं आपली प्रगती साधली आहे.
उस्मानाबाद तालुक्यातल्या तडवळा इथले धनाजी नाळे या युवकानं पुण्यातली खासगी कंपनीतली नोकरी सोडून स्वतःच्या शेतात बंदिस्त शेळीपालनाचा व्यवसाय सुरू केलाय. सुरुवातीला नाळे यांच्याकडे अवघ्या 20 शेळ्या होत्या. आता हीच संख्या 150 वर जाऊन पोहोचली आहे. या शेळीपालन व्यवसायातून नाळे यांना दरवर्षी 5 ते 7 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न मिळत आहे. एवढ्यावरच न थांबता नाळे यांनी प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली उस्मानाबादी शेळीचं संशोधन सुरू केलं. शेळीचं पेटंट मिळवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत.
2014मध्ये ह्या व्यवसायाला सुरुवात केली. मी ह्या व्यवसायामध्ये शास्त्रीय दृष्टिकोनातून व्यवसाय सुरुवात केली. त्यावेळेस असं निदर्शनास आलं की त्यांचं वजनवाढही चांगली होते आणि सुदृढ अशी पिल्लं जन्माला येत आहे. त्यावेळेपासून मी ह्याच्यामध्ये एक ब्रँड तयार करायचा आणि पेटंट घ्यायचं ह्या उद्देशानं ह्या कामाला सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत माझ्याकडे आता 3 पिढ्या तयार झालेल्या आहेत. मला त्यासाठी 5 पिढ्यांची तयारी करायची.
धनाजी नाळे यांच्या शेळीवरच्या संशोधनामुळे उस्मानाबादची ओळख राष्ट्रीय पातळीवर व्हायला मदत तर होईल, शिवाय उत्तम उत्पन्न मिळवून देणारा व्यवसाय म्हणून शेळीपालनाचा विचार करण्याचं प्रमाणही वाढू शकेल.
मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये Jashn e Mazi the play of history या थिएटर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 17 मार्चला उद्घाटन झालेल्या या महोत्सवासाठी ज्येष्ठ अभिनेते आणि रंगकर्मी टॉम अल्टर यांनी पुढाकार घेतला आहे. 17 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात संगीत, कविता आणि नाटक पाहण्याची सुवर्णसंधी रसिकांना मिळणार आहे. त्यात गालिब खत, त्याचबरोबर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेल्या कर्णकुंती संवाद आणि इतर नाटकांचा समावेश आहे. 2 एप्रिलला या महोत्सवाची सांगता होणार आहे. आज जागतिक वनदिन. पृथ्वीवरचं वाढत चाललेलं तापमान, त्यातच वाढणारं प्रदूषण, जमिनीची धूप, लहरी हवामान या सगळ्यांची मुळं वाढत्या वृक्षतोडीत आहेत. जंगलं वाचवण्यासाठी गरज जेवढी महत्त्वाची तेवढी शहरांमधले हरितपट्टे, नद्या आणि खारफुटीची जंगलं वाचवणं महत्त्वाचं आहे. जंगलांचं महत्त्व आणि संवर्धन याबाबत लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दरवर्षी जागतिक वनीकरण दिन साजरा केला जातो.
जंगल म्हणजे केवळ वृक्षांचा समूह नसतो, तर ती असते एक परिसंस्था. त्यात पशु, पक्षी, कीटक, सूक्ष्मजीव या सर्वांच्या गरजा आणि आयुष्य झाडांभोवती गुंफलेलं असतं. तर या सगळ्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध असतो तो आपल्या जगण्याशी. जंगलांचं आपल्या जीवनात असलेलं असीम महत्त्व, जंगलांचे सामाजिक आर्थिक फायदे याबाबत लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 21 मार्च हा दिवस जागतिक वनीकरण दिन म्हणून साजरा केला जातो.
वाढत्या लोकसंख्येची गरज भागवण्यासाठी तोडलेल्या झाडांची भरपाई करणंही तितकंच गरजेचं आहे. वृक्षतोडीमुळे पर्यावरणासह सामाजिक तसंच आर्थिक नुकसानही होत असतं. त्यामुळे पर्यावरण आणि विकास याचा सुवर्णमध्य साधण्याची आज गरज आहे. वनांचं रक्षण ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. या दिनाचं औचित्य साधून प्रत्येकानं झाडं लावून ती जगवण्यासाठी एक सामाजिक जबाबदारी म्हणून प्रयत्न करणं आवश्यक ठरेल आणि त्यातून या सोयऱ्या वृक्षवल्लीतून आपला पर्यावरणविषयक प्रश्न सुटायला नक्कीच मदत होईल.
मुंबई दूरदर्शनचे सेवानिवृत्त अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी लिहिलेलं ABC of broadcast news हे पुस्तक प्रसारमाध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांना तसंच देशभरातील विद्यापीठं आणि महाविद्यालय यामधील इलेक्ट्रॉनिक माध्यमातील पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांना वरदान ठरेल असा विश्वास राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केला. मुकेश शर्मा यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन काल राज्यपालांच्या हस्ते मुंबईत राजभवनात पार पडलं, त्यावेळी ते बोलत होते. आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या आधारे शर्मा यांनी लिहिलेलं पुस्तक सोप्या भाषेत असल्यामुळे ते सर्वांना समजणारं आहे. त्यातून विद्यार्थ्यांना प्रसारण पत्रकारितेबद्दल शास्त्रोक्त माहिती मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी निर्माते रमेश सिप्पी, माजी नगरपाल किरण शांताराम, अभिनेते विक्रम गोखले, अनिल कर्णिक, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ ग्रेस पिंटो यांची भाषणं झाली. लातूर इथं खेळवण्यात आलेल्या 2 दिवसांच्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचा काल समारोप झाला. राज्य कुस्तीगीर परिषदेनं विश्वशांती केंद्र आणि माईस MIT या संस्थांच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या या स्पर्धेत राज्यभरातल्या 525 मल्लांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत रामेश्वर इथल्या मल्ल दीपक कराड यानं कुस्ती महावीरांचा मान मिळवला. त्याला 51,000 रुपये, चांदीची गदा, सुवर्णपदक आणि तलवार देऊन गौरवण्यात आलं. बीडचा गोकुळ आवारे यानं द्वितीय तर पुण्याच्या अनिल जाधवनं तृतीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेत 75 पेक्षा अधिक वय असलेले मल्ल देखील सहभागी झाले होते. त्यापैकी अर्जुन काळे, विठ्ठल गोरे आणि शेषराव पाटील यांचा शेलार मामा यांच्या स्मरणार्थ सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक देऊन सन्मान करण्यात आला. समारोप आणि बक्षीस वितरण सोहळ्याला हिंदकेसरी गणपतराव आंदळकर, हिंदकेसरी दीनानाथ देसिंह, महाराष्ट्र केसरी बापू लोखंडे, रावसाहेब मगर यांच्यासह अनेक संस्थांचे मान्यवर उपस्थित होते. भारताचा फिरकीपटू रवींद्र जाडेजानं ICC cricket कसोटी क्रमवारीत अव्वलस्थानी झेप घेतली आहे. तर फलंदाज चेतेश्वर पुजारा आपल्या कारकिर्दीतल्या सर्वोच्च म्हणजेच दुसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. रांची इथं काल संपलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्ध तिसऱ्या क्रिकेट कसोटीत जडेजानं एकूण 9 बळी घेत 899 गुण मिळवले आणि अग्रस्थान कमवलं आहे. याआधी जाहीर झालेल्या क्रमवारीत फिरकीपटू आर अश्विन आणि जडेजा संयुक्तरित्या पहिल्या स्थानावर होते. मात्र आता अश्विन 892 गुणांसह दुसऱ्या स्थानावर गेला आहे. पुजारानंही ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या कसोटीत 202 धावांची उत्तम खेळी केल्यानं 861 गुणांची कमाई करत दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
अयोध्येत राम मंदिर उभारण्यासंदर्भातल्या वादावर सर्व संबंधितांनी आपापसातील चर्चेनं तोडगा काढावा, सर्वोच्च न्यायालयाची सूचना. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात कोठडी मृत्यूंची संख्या काहीशी जास्त असल्याची केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. भाजपाच्या सर्व खासदारांनी संसदेत उपस्थित राहून कामकाजात सहभागी व्हावं, संसदीय पक्ष बैठकीत पंतप्रधानांची सूचना. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी भविष्य निर्वाह निधीतून पैसे काढण्याबाबतचे नियम शिथिल, अनेक सवलतीही जाहीर. राज्यातल्या काही जिल्हा परिषदांमध्ये आज अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड होणार, अनेक जिल्ह्यात स्थानिक युती आघाड्यांमध्ये चुरस. आणि रस्ता सुरक्षेसाठी करण्यात आलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल महाराष्ट्राला सर्वाधिक 4 पुरस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.